दररोज मुलांच्या टिफिनमध्ये नवं काय द्यायचं हा प्रत्येक आईचा मोठा प्रश्न असतो. आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या तीन वेगळ्या हेल्दी आणि मुलांना आवडणाऱ्या टिफिन रेसिपीज. इथे आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे भाकरीसाठी वापरतो तेच वापरलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी पीठ, अर्धी वाटी रवा, जाड बारीक कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता, अर्धी वाटी आंबट दही, त्याच वाटीने एक वाटीभर पाणी आपण त्यात टाकणार आहोत. थोडं पीठ वर खाली करून घ्यायचं आहे आणि एकजीव होईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून थोडं हलवून त्यातील पीठ काढून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. पीठ इथे पाच मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर आपण त्यात पाव चमचा खाण्याचा सोडा टाकावा किंवा इनो सॉल्टही तुम्ही इथे वापरू शकता. सोडा टाकल्यानंतर पीठ चांगले फेटून घ्यायचं आहे. चला तर मग पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर थोडे पाणी शिंपडून तवा कापडाने पुसून घ्या की जेणेकरून त्यावर बॅटर चिपकणार नाही. त्यानंतर इथे आपल्याला पळीभर पीठ टाकून आंबोळी तयार करून घ्यायची आहे. त्याला चांगली जाळी यायला सुरुवात झाली की त्यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं. त्यामुळे आंबोळी दोन्ही साईडनी चांगली शिजते, कच्ची राहत नाही. इथे तुम्ही बघू शकता आंबोळी दोन्ही साईडनी चांगली झालेली आहे आणि त्याला जाळीही चांगली आलेली आहे. चला तर मग दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे दुसऱ्या रेसिपीसाठी सेम प्रोसेस रिपीट करावी आणि इथे आपण आता छोट्या आकाराचे उत्तप्पे टाकून घेणार आहोत. छोटे छोटे आकाराचे उत्तप्पे केल्यास मुलंही आवडीने खातात. त्यावर तुम्ही हव्या त्या भाज्या घालू शकतात. इथे मी थोडा कांदा घातलेला आहे, थोडा टोमॅटो घातलेला आहे. अशा पद्धतीने उत्तप्पे केल्यास मुलं भाज्याही आवडीने खातील. त्यानंतर मी इथे थोडं थोडं तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बटरही घालू शकता. आता उत्तप्पे पलटून घ्या. दोन मिनिटांसाठी राहू द्या, म्हणजे उत्तप्प्यांवरच्या भाज्या थोड्या शिजल्या जातात. मुलं कच्च्या भाज्या असल्या की नाक मुरडतात, त्यामुळे त्या थोड्या शिजवाव्या. इथे तुम्ही बघू शकता आपले उत्तप्पे रेडी झालेले आहे आणि भाज्याही शिजलेल्या आहेत. आता तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. सेम प्रोसेस रिपीट करावी. आता आपण इथे त्याच पिठाचा पातळसर डोसा काढणार आहोत. तर पळीभर पीठ घालून गोल गोल पसरवत छोटासा पातळसर डोसा तयार करून घ्या. इथे तुम्ही बघू शकता डोसा अजिबात चिकटलेला नाही आणि कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे.
ज्वारीच्या पिठापासून बनवलेले हे तीनही हेल्दी टिफिन्स नक्की करून बघा. मुलं खुश, आई निर्धास्त. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत हेल्दी रहा आणि आनंदी रहा.